Audio Jungle.
तर एक प्रश्न असा आहे की ज्यावेळी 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 प्रज्ञा सिंग मुंबईत येणार होत्या तेव्हा त्यांच्या स्वागतासाठी भगवे झेंडे लावण्याचा आदेश बाळासाहेब ठाकरेंनी दिला होता.
साहेब, मुंबई बॉम्ब ब्लास्ट असो किंवा मालेगाव बॉम्ब ब्लास्ट असो, याच्यामधले जे आरोपी आहेत ते सुटलेले आहेत.
आज त्या पक्षाकडून अजून या विषयीच्या प्रतिक्रिया याच्या बाबतीत काय वाटतं?
आता तुम्हाला माहित आहे सगळं मिश्रण झालेलं आहे, भेसळ झालेली आहे. त्यामुळे हिंदुत्वाचा विचार पुढे नेणारे, बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारा पक्ष म्हणून आम्ही काम करतोय. आणि जे जे काही या देशाच्या बद्दल ज्या चांगल्या घटना घडतील आणि जे दहशतवादी हल्ल्याच्या विरोधामध्ये, आतंकवादाच्या विरोधामध्ये जे काय घडेल त्याच्या विरोधात आम्ही आहोत. बाळासाहेबांची भूमिका स्पष्ट होती. देशप्रेमी जे कोणी असतील ते आपले आहेत आणि देशविरोधक जे आहेत, जे पाकिस्तान धार्जिने आहेत, ते आपले दुश्मन आहेत.
साहेब, मालेगाव बॉम्ब स्फोटातील असो किंवा मुंबई बॉम्ब ब्लास्ट असो, सगळे आरोपी निर्दोष सुटलेले आहेत, पण मात्र दोषी जे आहेत ते बाहेर आहेत.
ही भूमिका आमची आहे.
हे तपास यंत्रणांचं हे अपयश म्हणायचं?
आणि प्रश्न आहे की मग ब्लास्ट कोणी केलं?
बघा, खरं म्हणजे त्या काळामध्ये जे काही दररोज ब्लास्ट होत होते आणि त्या काळामध्ये आपण हेही पाहिलं की बॉम्ब ब्लास्ट करणारे लोक सुटतही होते आणि म्हणून आतंकवादी आणि दहशतवाद्यांवर जी काही जरब आणि वचक, मग काश्मीरच्या खोऱ्यामध्ये असू द्या नाही तर मुंबईत असू द्या, बिलकुल वचक नव्हता.
ब्लास्ट कोणी केले?
कारण त्या काळचं सरकार या देशद्रोह्यांच्या विरोधात कारवाई करण्याच्या ऐवजी या ठिकाणी मतांचं राजकारण करत होतं. हे दुर्दैव आहे.
सर, तुम्ही राजधानी दिल्लीत आलात, खासदारांबरोबर बैठक घेतली.
आठही खासदारांसोबत तुम्ही बैठक घेतली, बैठकीमध्ये.
नाही, आणि मी हेही सांगेन की आता जे काही ऑपरेशन सिंदूर झालं त्याच्यामध्ये देखील सभागृहामध्ये चर्चा झाली आणि त्यावेळेस पण आपण पाहिलं असेल की भारताने जी भूमिका घेतली त्या भारताच्या भूमिकेबरोबर अख्खा देश उभा राहिला, भारतीय लष्कराच्या बरोबर अख्खा देश उभा राहिला, आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या बरोबर अख्खा देश उभा राहिला. आणि म्हणून सदनात देखील प्रधानमंत्री असू द्या, गृहमंत्री अमित शहा साहेब असू द्या, या लोकांनी जे काही जसं आतंकवाद्यांचा अड्डे उद्ध्वस्त केले होते आणि त्यावेळेस देखील हिशोब मागणारे काँग्रेस, किती मिसाईल पडले, किती ड्रोन पडले, अरे किती लोक आपली मारली गेली पहलगाममध्ये, मुंबईमध्ये, बॉम्ब ब्लास्टमध्ये, सिरीज बॉम्ब ब्लास्टमध्ये, सव्वीस अकराच्या हल्ल्यात, याचा हिशोब मागण्याची हिंमत कोणी करत नाही. परंतु निर्लज्जपणे या ठिकाणी पाकिस्तानवर झालेला अटॅक बद्दल भारतीय लष्करावर प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना देखील सदनामध्ये पाकिस्तानला तर धडा शिकवलाच, ईट का जवाब पत्थर से, खून का बदला खून से, गोली का जवाब गोले से असं प्रधानमंत्री म्हणाले आणि घर में घुसके मारेंगे तर करून दाखवलं. आणि सभागृहात देखील ज्या लोकांनी पाकिस्तानचे गोडवे गायले, काही लोकांना पाकिस्तानमध्ये त्यांची वाहवा होताना आनंद होतोय, असे लोक जे आहेत तेही आपण पाहिले आणि त्यांना देखील सडेतोड उत्तर देण्याचं काम आपल्या मोदीजींनी दिलंय, गृहमंत्र्यांनी देखील दिलंय, शिवसेनेने देखील दिलेलं आहे. त्यामुळे जे ऑपरेशन सिंदूर असेल, ऑपरेशन महादेव, जे आतंकवादी मारले गेले त्यांच्याबद्दल देखील विरोधी पक्षाने ब्र काढला नाही, त्यांचं देखील ऑपरेशन महादेव लष्कराचं अभिनंदन करण्याचा मोठेपणा त्यांनी दाखवला नाही. त्यामुळे या लोकांनी जेव्हा जेव्हा पाकिस्तान आणि आपला भारत हा जेव्हा जेव्हा भारत आणि पाकिस्तानचा विषय येतो त्या त्यावेळेस भारताच्या बद्दल स्वाभिमान दाखवण्याच्या ऐवजी पाकिस्तानच्या बद्दल प्रेम दाखवण्याचं काम केलं, हे दुर्दैव आहे. पाकिस्तानची बोली भाषा काही लोक बोलू लागले, हे हे दुर्दैव आहे.
सर, दिल्लीवारीच्या आणि मुख्यमंत्र्यांच्या
खासदारांची बैठक घेतली.
सर, आज जी बैठक पार पडली त्या बैठकीबद्दल एकदा मराठी सांगा.
हिंदी में
खासदारांची बैठक सांगून द्या, खासदारांच्या बैठकीबद्दल आपण सांगून द्या.
बैठक सांगा.
आज बैठक घेतली
मग आमचं सलग त्यांचं हिंदी सुरू आहे
आणि बाकी काय पाहिजे
आम्ही घेतो ना, मग आम्ही सगळं घेतो.
हा नाही, याच्यामध्ये खासदारांची देखील मी जेव्हा अधिवेशन असतं तेव्हा येतो, इथे दिल्लीमध्ये बैठक घेतो आणि एनडीए आणि आमचं जे काही नातं आहे त्या खऱ्या अर्थाने या अधिवेशनामध्ये देखील आमचे लोक भारताची बाजू घेऊन, देशाची बाजू घेऊन, भारतीय लष्कराची बाजू घेऊन एनडीएची एक घटक पक्ष म्हणून जी मजबूतीने बाजू लावून धरतात ते देखील दृश्य आपण पाहताय, त्याबद्दल देखील चर्चा झाली. त्याचबरोबर या ठिकाणी जे महाराष्ट्राचे जे प्रश्न आहेत केंद्र सरकारशी निगडीत त्यावरही चर्चा झाली आणि यामधून एकंदरीत काही विषयाला देखील चालना मिळाली. आणि राज्य सरकार आणि केंद्र सरकार हे जसं डबल इंजिन सरकार आमचं आहे, आम्हाला एकच आहे की महाराष्ट्राचा विकास, महाराष्ट्र मोठं राज्य आहे आणि म्हणून जसा देश पुढे जातोय तसं महाराष्ट्राचा देखील विकास झाला पाहिजे, यासाठी देखील काही विषयावर चर्चा आमच्या बैठकीमध्ये झाली.
कोणाची तरी बैठक भेटी झाली, राजकीय
तुम्ही म्हटलं की महाराष्ट्रातील विकासाला गती मिळणं गरजेचं आहे, तुम्ही या संदर्भात काही गाठीभेटी घेतल्यात का?
नाही नाही, मी तर आपल्या खासदारांशी चर्चा करून खासदारांनी देखील या बाबतीमध्ये त्या त्या विभागाशी, त्या त्या मंत्रालयाशी पाठपुरावा केला पाहिजे. ज्या ठिकाणी मला येण्याची आवश्यकता आहे, मुख्यमंत्री आमचे महोदय, मुख्यमंत्री महोदयांना बोलणं आवश्यक आहे, त्या त्या सर्व विषयांवर आज चर्चा झाली.
पण तिकडे मुख्यमंत्र्यांनी राज्यपालांची भेट घेतली आहे सर, राज्यपालांची भेट घेतली तर तिकडे काही फेरबदल होणार वगैरे अशा चर्चा रंगल्या.
आणि तुम्ही अचानक राजधानी दिल्लीत तर
अरे बाबा, अचानक आलेलो नाही मी.
मंत्रिमंडळ
दरवेळेला मी अधिवेशन काळात येतो आणि अधिवेशन काळामध्ये मी आलेलो आहे खासदारांना भेटायला, त्यांच्याशी बोलायला, त्यांच्याबरोबर चर्चा करायला.
साहेब, ऑपरेशन टायगर ऑपरेशन टायगरची चर्चा सुरू आहे.
ऑपरेशन टायगरची रणनीती सुरू झाली आहे का? एकशे तेवीस पेक्षा जास्त असे नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक, जे शिंदे गटात येणार आहेत.
गेल्या काही कालावधीमध्ये माजी नगरसेवक जे मुंबईतले आहेत, मग ते दोन हजार सतरा ते बावीस असतील, बारा ते सतरा असतील, असे जवळपास एकशे तेवीस नगरसेवक जे आहेत उबाठातून शिवसेनेमध्ये आलेले आहेत. ही एक चांगली एक विजयाची नांदी आहे. मुंबई महापालिकेवर आपल्याला मी सांगतो, आम्ही अडीच वर्षात जे केलेलं काम, मुंबईचा झालेला विकास, मुंबईचे झालेले चांगले रस्ते होत आहेत रस्ते, मुंबईचं ब्युटिफिकेशन असेल, इतर अटल सेतू असेल, कोस्टल रोड असेल, मेट्रो असेल, हे सर्व प्रश्न जे आम्ही ज्या पद्धतीने सोडवले, ज्या पद्धतीने आम्ही त्याला गती दिली, त्याप्रमाणे मी आपल्याला सांगतो, मुंबई महापालिकेत जे वीस वर्ष ज्यांनी सत्ता भोगली आणि मुंबई फक्त आणि फक्त सोन्याची अंडी देणारी कोंबडी असं म्हणून ज्यांनी मुंबई फक्त वापरली आणि मुंबई आणि सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणता म्हणता कोंबडी देखील कापण्याचं पाप केलं, त्यांना या निवडणुकीमध्ये मुंबईकर त्यांची जागा दाखवतील आणि मुंबई महापालिकेमध्ये महायुतीचा भगवा झेंडा फडकेल.
सर, महिला कर्मचारी जे होते लाडकी बहीण योजनाची, त्यांच्याकडून पैसा वसुली करणार आहे असं सरकारचा आदेश आहे.
दिल्लीत ऑपरेशन सिंदूर राबवलं जाईल. दिल्लीत ऑपरेशन सिंदूर
बघा, जे जे असा जे चुकीचं खात्यामध्ये काही पैसे गेलेले असतील आमच्या लाडक्या बहिणींच्या, तर ते लाडक्या बहिणींचे पैसे आम्ही परत घे, घेणार नाही असा आम्ही निर्णय घेतलेला आहे.
आहे का?
परंतु जाणीवपूर्वक काही लोकांनी या योजनेचा गैरवापर केला असेल तर मात्र त्याच्याबद्दल वेगळा विचार करता येईल.
हिंदी में सर, मालेगांव ब्लास्ट के ऊपर आपके तरफ
सर, दिल्लीत काही दिल्लीत ऑपरेशन दिल्लीत ऑपरेशन सिंदूर राबवलं, दिल्लीत ऑपरेशन टायगर राबवलं जाणार आहे का? दिल्लीत ऑपरेशन दिल्लीत ऑपरेशन टायगर दिल्लीत ऑपरेशन टायगर
अरे
दिल, दिल्लीत ऑपरेशन टायगर राबवलं जाणार आहे का?
सर, हिंदी मालेगाव
कुठे दिल्लीमध्ये?
सर ट्रम्प
दिल्लीमध्ये काही खासदार तुमच्या संपर्कात असल्याचं सांगण्यात येत आहे.
सर, ट्रम्पने ज्या प्रकाराने ट्वेंटी फाय पर्सेंट टॅरिफ हे केलंय, हे सांगितलं जात आहे की काल एका ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाषण दिलं आणि लगेच ट्रम्प यांनी पंचवीस टक्के टॅरिफचं हे केलं, अनाउन्समेंट.
नाही, खरं म्हणजे बघा, आदरणीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी कधीही कुठल्याही दबावाखाली येऊन कुठलाही निर्णय कधी त्यांनी घेतला नाही आणि कधीही घेणार नाही. त्यामुळे कुठल्याही दबावाखाली मोदीजी काम करत नाहीत. त्यांना एकच आहे, देश सेवा आणि देशाचा विकास. त्यामुळे.